नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण अजून एक खीरची रेसिपी बघणार आहोत आणि ती एकदम आहे मस्त आणि हेल्दीवाली. तर त्याचं नाव आहे शाही मखाना खीर. करायला तशी एकदम सोपी अशी रेसिपी आहे. चला तर मग लागूया कामाला. आता लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला मी सांगते. तर मखाण्याची खीर आहे म्हणून आपण मखाने घेतलेले आहेत ते बघा. तसंच ही शाही खीर आपण करणार आहोत म्हणून आपल्याला लागणार आहे मिल्क पावडर, ड्रायफ्रूट, केशर मिक्स केलेलं दूध लागणार आहे, रोज पेटल्स आहेत, तसंच तूप लागणार आहे, साखर आहे, वेलची पूड आहे आणि नॉर्मलवालं आपलं घरचं जे दूध असतं तेचवालं आहे. जर तुमच्याकडे रोज पेटल्स नसतील किंवा केशर नसेल तर तिकडे तुम्ही स्किप देखील करू शकता. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, भांड्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे मखाने आहेत हे आपल्याला मस्त परतून घ्यायचे आहेत, एकदम क्रिस्पी करायचे आहेत. तुम्ही मखाण्याची क्वांटिटी थोडीशी अजून वाढवू देखील शकता. मी अर्धा लिटर दुधासाठी एवढे घेतलेले आहेत. मखाने आपले मस्त क्रिस्पी झालेले आहेत. तर मी एका बाउलमध्ये ह्याला परत काढून घेते. आता परत त्याच भांड्यात आपण थोडंसं तूप टाकून घेऊया आणि आपल्याला ड्रायफ्रूट ह्याच्यात परतून घ्यायचे आहेत. हे बघा, ड्रायफ्रूट आपले छान परतून झालेले आहेत तुपामध्ये. हे बघा, आता याच भांड्यात आपण दूध ॲड करणार आणि ह्याला एक उकळी येऊ देणार. तर हे बघा, मखाना असा आपला एवढा क्रिस्पी व्हायला पाहिजे. हे बघा, दुधाला उकळी येईपर्यंत आपण काय करूया, हे जे मखाने आहेत हे आपण मिक्सीच्या जारमध्ये टाकूया आणि ह्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. फक्त आपण थोडेसेच बाजूला ठेवलेले आहेत. तसंच 2 चमचे भरून आपण ह्याच्यात टाकणार आहोत मिल्क पावडर. हे बघा, थोडेसे रोज पेटल्स, तसंच 6 टीस्पून आपण इकडे साखर वापरणार आहोत. तुम्ही जास्त गोड खात असाल तर जास्त ॲड करा. तर हे बघा, मखाना, रोज पेटल्स, 2 टीस्पून भरून आपण मिल्क पावडर वापरली आहे आणि 6 टीस्पून भरून आपण साखर घेतलेली आहे. आता आपण ह्याला एकदम मस्त पावडर करून घेऊया ह्याची. तर दूध आपलं गरम झालेलं आहे. तर सगळ्यात प्रथम आपण काय करूया, ह्याच्यात वेलची पूड ॲड करूया, थोडंसं केशरवालं दूध मखाने, तसंच ही पावडर आहे मखाना मिल्क पावडर, साखर आणि रोज पेटल्सची. तर थोडे ड्रायफ्रूट आपण आता ॲड करूया आणि बाकीचे वर आपण सजावटीसाठी ठेवूया. एक उकळी आली की आपली खीर ही तयार आहे. तर हे बघा, आपल्या खीरीला उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं आहे, गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि मी तुम्हाला सर्व करून दाखवते की ही कशी दिसते ती. चला तर मग इकडे आपली शाही मखाना खीर ही तयार झालेली आहे. मस्त हेल्दी अशी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.